आता एक बातमी येते अहिल्यानगर शहरातून. अहिल्यानगर शहरात एक धक्कादायक घटना समोर येते. शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनं पोलीस दलासह अहिल्यानगरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. प्रताप दराडे यांच्यावर एका महिलेनं धक्कादायक आरोप केलाय. फार्म हाऊसवर अत्याचार झाल्याचा दावा पीडित महिलेनं केलाय. तर संबंधित गुन्हा पालघर जिल्ह्यातील मनोहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय. अहिल्यानगरमधील केडगाव येथील एका हॉटेलमध्ये तसेच पालघरमधील फार्म हाऊसवर प्रताप दराडे यांनी अत्याचार केलाय असा दावा पीडित महिलेनं केलाय. या घटनेनं शहरात चर्चा सुरू आहे. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यानेच कायद्याचा भंग केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. जनतेचे रक्षकच भक्षक बनल्याचा आरोप होत असल्याने अहिल्यानगर शहर हादरलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.